मग कोर्टाचं आणून दाखवा.
सातबारा माझ्या नावावर आहे. कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचं आणा दाखवा आणि मग हे करा. हे रे सगळं ते हे.
हा, कसं काय करतो बघतोस.
हा हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत. पण माझं सातबारावर आहे ना, आता नाव आहे का एक तुझे एका नाव नाही.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक. हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तूच चाल.
हा, अरे तुरे बोला नाही म्हणजे मग
अरे तुला बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं.
हातामध्ये पिस्तूल घेऊन असलेली ही महिला म्हणजे आत्ताच नुकत्या पुण्यामध्ये IAS trainee officer आलेली Pooja Khedkar यांची आई manorma khedkar असं या महिलाचे नाव. यांनी थेट बंदूक घेऊन पुण्यामधील मुळशी येथील शेतकऱ्याला धमकावले. Trainee IAS officer Pooja Khedkar हिला ट्रेनी IAS officer म्हणून पुण्यामध्ये पाठवले होते, परंतु तिच्या मोठे मोठे डिमांड, स्वतःची स्पेशल गाडी, स्वतःचा स्पेशल बंगला आणि स्वतःला सेपरेट नोकर हवा अशी काही मागण्या होत्या. याशिवाय स्वतःची महागड्या गाडीवरती लाल अंबर दिवा लावून फिरायची, त्याच्यावरती महाराष्ट्र शासन असं लिहिले होते. त्यामुळे ट्रेनी असलेली Pooja Khedkar ही चांगली चर्चेमध्ये आली. काल परवाच Pooja Khedkar यांची आई manorma khedkar यांचा हा व्हिडिओ viral झाला. खेडकर कुटुंबातील manorma khedkar यांनी मुळशीमधील एका शेतकऱ्याची जमीन हडपण्यासाठी त्यांच्या शेतातील चारा पेटून दिला, तसेच त्यांच्या शेळ्यावरती कुत्रेही सोडले. एवढेच नाही तर थेट शेतकऱ्याला शेतामध्ये जाऊन बंदूक दाखवून धमकी दिली आणि या सर्व गोष्टी त्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाल्यात. परंतु त्या अगोदर म्हणजे Pooja Khedkar ही IAS officer झाली. विशेष म्हणजे तिला IAS पदी रँक मिळालाच नव्हता, तरी देखील तिची IAS पदी निवड कशी काय झाली? Pooja Khedkar ही खोटा अपंगत्व दाखवून IAS पदी निवडली गेली असा दावा केला जातोय. याशिवाय Pooja Khedkar हिच्या वडिलाकडं दिलीप खेडकर यांच्याकडे 40 कोटीची संपत्ती आहे. तसेच Pooja Khedkar हिच्या नावावरती 20 कोटीची संपत्ती आहे. त्या संपूर्ण खेडकर कुटुंबाचे वेगवेगळ्या प्रकारचे कारनामे समोर येत आहेत. पहा, manorma khedkar जेव्हा मुळशीमध्ये जमीन हडपण्यासाठी गेली त्यावेळेस काय घडले होते शेतकऱ्याबरोबर.
हे हा,
असेल मग मला कागद सातबारा माझ्यावर आहे, सातबारा माझ्या नावावर आहे.
मग कोर्टाचं आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचं आणा दाखवा आणि मग हे करा. हे रे सगळं ते हे.
हा, कसं काय करतो बघतोस.
हा,
घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
मग काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी पण गेलेली कोर्टात, जेव्हा कोर्टात निकाल येईल ना तेव्हा बघू.
हा हा
आमचा सातबारा माझ्या नावावर.
हा, मी तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम ऐका, मॅडम तुम्ही आम्हाला का त्रास देताय?
असू द्या तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहोत तुम्ही,
ए
हा,
असू द्या, जाऊ द्या, तुझे असू द्या.
थांब जरा, त्या मॅडमला आहे ना कार्ड. हा, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत, तुम्ही पण काढा तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव ना जरा, तोंड दाखव ना तुझं मला.
तुम्ही करू नका म्हणून. कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय काय करू नका. आणि ते ते घर कोणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल असे पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
फायनल निर्णयावर आहे ते. हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
आता नाव आहे का एक तुझे एका नावाने तू चल आयराजवर बोलायचं या.
हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा मग. अरे तुरे.